काँग्रेस पक्षावर तीव्र नाराजी सोनियानी करोलियम काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश सुरूच लवकरच पक्ष मेळावेचे भव्य आयोजन सुमीदा कदम यांचा इशारा मिरज पूर्व भागात काँग्रेस पक्षाला भगदाड पडले असून वर्षानुवर्ष काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत असलेले पदाधिकारी कार्यकर्ते पक्षाला रामराम ठोकून राम जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करीत आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सांगली जिल्ह्यात जोरदार पक्षबांधणी सुरू असून त्यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडोच्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते पक्षाशी जोडले जात आहेत मिरज तालुक्यातील सत्ताधारी आणि आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर पक्षप्रवेश सुरू असून आज सोनी आणि करोलियम येथील काँग्रेस पक्षाचे नेते भानुदास पाटील सोनीगावचे माजी उपसरपंच दीपक कांबळे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नयन लोखंडे समवेत सौंदडे रोहित सौंदडे अनिल सौंदडे अनिल कांबळे सुशील कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश जाहीर प्रवेश केला आहे यावेळी मिरज ग्रामीणचे नेते अरविंद पाटील सांगली जिल्हा आनंद आनंदसागर पुजारी डॉक्टर पंकज मेहत्रे जयसिंग तात्या चव्हाण सुरेश आबा इंगोले विनायक शे शेरबंदे तसेच विनायक रुईकर यांच्यासह जनसुराज्य शक्तीपक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते जनसुराज्य पक्षात प्रवेश केलेल्या सर्वांना न्याय दिला जाईल तसेच लवकरच जनसुराज्य पक्षाचा भव्य मेळावा घेणार असल्याचा इशारा सुमित्रदा कदम यांनी दिला आहे आज ग्रामीण भागामधल्या प्रवेशाचा उप पुन्हा एकदा चालू आहे तो वाढत चाललेला आहे काही प्रमुख ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश केला अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद देत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पक्षाच्या अध्यक्ष आदरणीय आमदार विनय सावकर साहेब यांच्यावर विश्वास ठेवून प्रमुख मंडळींना या ठिकाणीच प्रवेश दिला गेला अरविंद भवनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांशी संपर्क चालू केला आहे त्याचबरोबर पक्षाचे जिल्हाध्यक्ष सागर पुजारी साहेब त्याचबरोबर शहर जिल्ह्यामध्ये डॉक्टर पंकज मैत्री साहेब या दोघांचे त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली पक्षाची दौड त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये चालू आहे तर फार आनंद वाटतो आहे जिल्ह्यामध्ये पक्षाचा जो कार्य कार्याचा आलेख आणि सर्वसामान्य जनतेच्या असणाऱ्या अडचणी काढण्यामध्ये पक्ष आणि आम्ही सर्व संघटनेतील माझ्या सहकारी त्या ठिकाणी यशस्वी झालो आहे आणि हा आलेखच आमच्या कामाची पोचपावती म्हणून आम्हाला सांगते एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि ग्रामीण भागला भागातला विकास हा फार झपाट्यानं चांगल्या पद्धतीने करायचा आम्ही त्या ठिकाण आश्वस्त पक्षाचा एक मोठा मेळावा त्या ठिकाणी पक्ष अध्यक्ष आमदार कोरे साहेब आणि दुसरे आमचे आमदार अशोक आणि बापू यांच्या दोघांचे नेतृत्व खाली त्यामुळे लवकरच एक आम्ही मेळावा त्या ठिकाणी मध्यभागी बघून एक जिल्ह्याचा मेळावा त्या ठिकाणी घेणार ओके